समावेशक समाजाच्या उभारणीमध्ये कायदा महत्त्वाची भूमिका बजावतो असं सांगत दिव्यांग व्यक्तींच्या अधिकारासंदर्भातल्या 2016च्या कायद्यासह देशात उत्तम कायदे असल्याचं माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती DY. Chandrachud यांनी म्हटलं आहे. दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या ॲडॉप्ट या संस्थेच्या अंक प्रकाशन कार्यक्रमात ते आज मुंबईत बोलत होते. समाजाच्या मानसिकतेत बदल होणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असल्याचं सांगत त्यामुळे शिक्षणासह इतर क्षेत्रात दिव्यांग व्यक्तींची स्थिती अधिक उंचावेल यावर त्यांनी भर दिला. या अंकाचं प्रकाशन म्हणजे समावेशकतेच्या दिशेनं भारताच्या प्रदीर्घ प्रवासातला महत्त्वाचा टप्पा असल्याचं ते म्हणाले.
बघा, आपण आता हा नवीन जो कायदा आला एक 2016मध्ये, त्याच्यात कितीतरी नवीन पैलू आले, त्याच्यात कितीतरी बदल झाले. जुना जो कायदा होता Rights of Persons with Disabilities Act, त्याच्यापेक्षा हा नवीन ॲक्ट आहे, त्याच्यात रिझनेबल अकॉमोडेशनची व्याख्या आहे. पण रिझनेबल अकॉमोडेशन आपण त्याची अंमलबजावणी कशी करायची समाजात? कायदा हा महत्त्वाचा आहे, पण कायद्याच्या पलीकडे public employment, private employment, public education, private educational institutions, employment, ह्याच्यामध्ये सगळ्यांचं खरं श्रेय त्यांना दिलं पाहिजे.
या अंकामध्ये दिव्यांग व्यक्ती, त्यांची काळजी घेणाऱ्या व्यक्ती तसंच वकील यांचे अनुभव या प्रकाशनातून मांडण्यात आले आहेत.